कळीचा मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेना हा एक महत्वाचा आणि आम्ही दहा जागा जिंकल्या या एवढ्या कठीण परिस्थिती जरी दहा जागा जिंकल्या आमच्या चार जागा फार कमी होताना <laughs> मुंबई महानगरपालिकेवरती आम्हाला काही करून सत्ता मिळवावीच लागेल नाहीतर मुंबई वेगळी आपण पाहतोय मराठी माणसावर द्या द्यायची सुरू आहे मुंबई सोहळाची तयारी सुद्धा एक महत्वाचं बाकीच्या पालिकांपेक्षा बीएमसी ऑडमॅन आऊट आहे कारण यंदा तुम्हाला तिथे फक्त भाजप सोबत नाही तर यावेळी तुम्हाला तिथे शिंदेसोबत सुद्धा लढावं लागणार आहे अशा वेळी एक्झॅक्टली तुम्ही स्वबळाचा नारा तुमच्यासाठी महत्वाचा ठरेल की तुम्हाला आता मित्र पक्षांचं या सगळ्यामध्ये महत्व बघितलं पाहिजे मुंबई महानगरपालिकेमध्ये माननीय उद्धव ठाकरे साहेब पक्ष प्रमुख आणि आम्ही सगळे बसून त्याच्यावरती आमच्याकडे चर्चा सुरू आहे कार्यकर्त्यांचा जो रेटा असतो खालून तो स्वभाळाचा असतो शिवसैनिकांचा जो एक रेटा असतो तो स्वबळाचा आणि मुंबईमध्ये शिवसेनेची निर्विवादता पुणे मुंबईमध्ये आमच्या वाट्याला आणखी काही जागा आल्या असत्या तर आम्ही त्या जागा घेऊन मला सांग तसं होऊ शकलं नाही आता मुंबईमध्ये आम्हाला लढावंच लागेल आणि आमच्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांची नेत्यांची मानसिकता मी मुंबई पुरत याचा अर्थ महाविकास आघाडी तुटली असं होत नाही आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर असताना सुद्धा आम्ही महानगरपालिका स्वतंत्रपणे लढलेलो स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही स्वतंत्रपणे आता ह्याच्यातून आम्ही कसं काय मार्ग काढायचा पाहतो आता पुणे असेल पुण्यामध्ये असेल किंवा पिंपरी चिंचवड असेल नाशिक असेल महाविकासाकडे आहे पण मुंबईचं महत्व हे महाराष्ट्रात आणि देशाच्या नकाशावर फार वेगळं आहे तिथे जर शिवसेनेची ताकद नसेल तर शंभर टक्के आज मुंबईचं ओरबडणं सुरू आहे उद्या तुकडापर्यंत मी मी असं कोणती कमिटमेंट केलेली नाहीये की आमच्या कार्यकर्त्यांची एक इच्छा आहे की मुंबई आपण स्वतंत्रपणे लढलो तर आपण चांगल्या प्रकारे निकाल देऊ शकतो असं एक कार्यकर्त्यांची एक भावना असते आणि त्यानुसार संपूर्ण महाराष्ट्रामधल्या चौदा महानगरपालिकांच्या संदर्भात एकत्र बसून आम्हाला आम्ही नेहमीच कार्यकर्त्यांचा ऐकतो पण महाविकास आघाडीमध्ये जेव्हा आम्ही काम करू तेव्हा तीन पक्षांचे कार्यकर्त्यांच्या भावना असतात आणि नीती धर्म जो असतो जो आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये असताना नीती धर्म पाहिला ना आमच्या अनेक महत्वाच्या जागा भाजपने खेचल्या आणि त्या जागेवरती कायम स्वरूपी त्यांनी साधल्या जे आमच्या जागा असायच्या पण जागा वाटपामध्ये मागणी असायची आणि म्हणायचो हिंदुत्ववादी मत आहेत विभागी जाऊ आहेत त्या माध्यमातून आम्ही त्यांना भरपूर जागा दिल्या त्या काळात आणि हे तीन पक्ष असल्यावर